Are you out of your mind? माझा कॉल लागला नाही म्हणून माझ्या मित्रमैत्रिणींना कॉल केलेस, वरून त्या वॉचमॅन काकांना शोधायला पाठवलेलंस.
वाजलेत किती बघितलंस?
फक्त 10:30 वाजलेत.
फक्त फक्त म्हणे. गेले 3 तास तुझा फोन स्विच ऑफ आहे. व्हॉट्सअप केलं तर नेट ऑफ, नॉर्मल मेसेजला काहीच रिप्लाय नाही तुझा. एकतर तू गाडी घेऊन गेली होती सारा, माझी काय अवस्था झाली असेल याचा 100 विचार येऊन गेले माझ्या डोक्यात.
ताई, तू ओव्हर रिॲक्ट करतेस. मी लहान नाहीये आता.
आहेस आहेसच. अंघोळीचा टॉवेल वाळत घालण्यापासून ते चप्पल रॅकवर ठेवेपर्यंत आणि कोणाशी कसं बोलायचं इथपासून इंस्टाग्रामचे फोटो टाकण्यापर्यंत सगळं सांगावं लागतं तुला सारा.
मग तेच नको करूस. I am matured enough.
म्हणून तुझी इरिस्पॉन्सिबल आणि केअरलेस वागलीस. साधा एक मेसेज नाही करता आला तुला.
ताई, फोनची बॅटरी ड्राय झालेली. आईला gadgets पण इतकं पांगळं करून ठेवलंय ना आपल्याला, एक फोन नंबर पाठ नसतो, सगळं मोबाईलमध्ये. किमान अशा वेळेला जवळच्या माणसाने समजून घ्यावं इतकीच अपेक्षा असते, ते नाही होणार. आणि काय कुठे पळून जाणार नव्हते मी.
गेलीस ना तर घरचे मला जबाबदार ठरवतील.
ए, डोक्यात नको हा जाऊ आता. आणि काय गो, मला सांग, तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे? कंटाळा आलाय तुझ्या या टिपिकल ताईगिरीचा. तुझ्यापेक्षा एखादा डॅशिंग भाऊ दिला असता ना तर जास्त बरं झालं असतं.
खरंच खरंच बरं झालं असतं सारा, पण भावंडांच्या बाबतीत चॉईस नसतो ना, डिवोर्स पण नाही घेता येत.
वेगळं राहता येतं. तसंही मला तुझा कंटाळा आलाय तुझ्या शिस्तीचा. लग्न करून मोकळी पण होत नाहीस, अडकवून ठेवलंयस सगळ्यांना, घरच्यांसकट सगळ्यांनाच. ताई, तू ना दिवसेंदिवस या cactus सारखी काटेरी होत चालली आहेस.
सारा!